तेव्हा कशी मांदलेली बाई ही करते हो का. आज भांडी धुनच केलं नाही भाऊ बहिणींना मी. ए हा
ही बाय माझा मार खाईल, हिला नीट सांगा.
ए हा मार बरं मार के
या बायला मी तुडवून मारीन, चुकून तुडवल्यावानी. ढबरे
ढेबरे म्हातारडे ठिपुटे थेपटे थेपटी.
म्हैस तरणी जवान
मी हाई चवळायची शे.
नाही, बायला मारा पण आपल्या लेकराला मारू नका.
लेकरा बाळाला मारा, आम्ही येडायचं का काय?
होय काजल, एवढं कमी कर ग.
तिकडे.
मला बोलायचं नाही ना.
तुम्हाला बोलायचंय, आपण बोलू की परत, आपण रोज त्याच्यावर नाही.
आज तिला बाहेर काढली हो का, ह्याच्यावर झोपायला लागली ती. हिरव्या ह्याच्यावर जाळीवर झोपणार आहे ती आज, आहे ना? का लुगडं दिसते या? लुगडं दिसते वाटत.
ए धर गं काजे, त्या कोपऱ्याला बांधायचं.
ए धर ग ते ते कोपऱ्याला बांधतो त्या तिथे. ती नाणी करते वाटतं आंघोळीसाठी बाहेर.
हा ते एक म्हैस आले ना आमच्या दारात, हे आहे ना आंघोळ करायला जरा आडोसा करते.
भावा बहिणीनं काल मांदालेल्या बाईनं तुम्हाला सांगते मी भांडी घासाय बसल्यानंतर ना काल भांडी ही फेकून दिली. आणि आज तुम्हाला सांगते मग मी आज काहीच केलं नाही. आज गेली होती श्रीगोंद्याला तालुक्याला मी बी मोबाईलचं बघायला. आणि सकाळपासनं काय सकाळपासनं काय तुम्हाला सांगते लाईटच नव्हती, लाईट नव्हती.
काय नाही
आता मागाशी लाईट आली या. आणि त्यात मी कवाची काय तिला म्हणती म्हणजे त्या पुरीला मी म्हणती या, अगं साबण निर्माण, अगं साबण निर्माण, साबण निर्माण आहे कपड्याला, तो का कपडे इतके पडले ती भांडे पडले ती.
अगं तुम्ही दुश्मनदारणी आहे का काय? मग तिला काय सांग? काय ह्या बाईचा संस्कार पडलं?
माझं नाही तर आईचं आईचं माघारी उलट पालट बोलायचं मोठ्या माणसांना, बरोबर आहे का नाही भाऊ बहिणी? जसं आई शिकवाल तशी लेकरं शिकतात का नाही सांगा बरं तुम्ही मला.
कारण पकडा तुमच्या ह्याच्यावर टिपडावर पकड आहे, पळ.
तुम्हाला सांगते का नाही आता लेकरांना नको बरं का मध्ये घ्यायला व्हिडिओ मध्ये जाऊ द्या, लेकरांना बोलतात काय माणसं म्हणून मला नाही घ्यायचं लेकरांना. पण तुम्हाला सांगती आय आहे का नाही इतकी चॅप्टर माणूस आहे का नाही ती, अगं बाया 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 आख्या तुम्हाला ह्या माळावर बघायला भेटणार नाही.
तुझा ना तार आण ना.
चलाक चलाक लुंबडी आहे, चलाक लुंबडी पूनम, चलाक लुंबडी.
कुत्रा एक आलंय आमच्या दारात आहे ना, त्याला आम्ही तुकडा नाही तरी ती नुसतं भू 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 भुकत असतं या.
हो का
ते आम्ही कुत्र्यांची मनाव घेत नाही.
हा का तिच्या दारातलं ही कुत्रा आहे, भुकतंय का सांगा बरं तुम्ही मला.
ती इमानदार आहे, वफादार आहे, त्यांनी खाल्लेल्याची जाण ठेवली ना.
टॉम आहे ह्याचं नाव हाय का? हो का भावा बहिणींनो, ही कुत्रा आहे, ही कुत्र.
ती कुठं खाऊन वर चांगले करणार आहे.
तो का ती पोरगी शाळेत नेऊन लागली भांडी घासायला. काय करू मग?
अगं काय आणू? काय आणायचंय आता? ती पकडन ती आणतं जा तार आणि तो तिथं नेली की.
दिल जो हमारा है बिलकुल बिचारा है, बिलकुल खटारा है.
ताराचं तुकडं काढून ती मला.
कुणाला कुत्रा म्हणतेय ग तू? ए कुणाला कुत्रा म्हणतेस? एवढी तुझी हिंमत मला कुत्रा ही म्हणायची? लाज वाटली पाहिजे थोडी तरी तुला. लाज कुणाला बोलतोय ह्याची? चिल्लीम चोट झाकण झुली आणि माकड मल्ली. तर भावा बहिणींनो, बोलता बोलता चांगली चान्स मारून घेते ही बरं का. हिला तुम्हाला सांगते, जास्त आपण चांगल्या पद्धतीत जरी बोललं का नाही तरी पण ही चांगल्या पद्धतीत काही बोलत नाही. बोलता बोलता चांगला चान्स मारून घेते. आणि तुम्हाला सांगते, दादागिरीच करते माझ्यावर, मारायला सुटते मला, मारतीच. माझा नवरा हिच्या दारात इथं मला सोडून गेला, हिला वाटतंय मी डॉनच झाली हिच्यावरची, हिच्यावरची डॉनच झाली असं समजते ही ती स्वतःला हिरोईन.
इकडून नाही पुरायचं एखाद्या वेळेस एवढा इकडून घ्यायचंय ना पण
वैताग आलाय भावा बहिणींनो मला इथं. माझा नवरा कधी मला न्यायला येतोय नवऱ्या माझा, माझ्या नवऱ्यापर्यंत इडिओ पोचवा ही कुणीतरी. हा माझ्या नवऱ्याला सांगा की तुझ्या बायकोने इडिओ काढलाय असा असा, मला इथनं घेऊन जा लवकर, मला इथं नको, मला लय वैताग आलाय. ही बाया काय मला नीटनाटकी जगू देणार नाही, माझ्या मागं पित्रावाने लागली हात धुवून. मला घेऊन जा इथनं तुम्ही, मला नको इथं, मला नाही इथं राहायचं.
मला बोर व्हायला लागलं इथं भावा बहिणींना, नको नको वाटायला लागलंय मला, नको. कसं माझ्या नवऱ्याला बुद्धी आहे नाही, माझा फोन बी उचलाना झाला, मी फोन करते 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 फोन बी उचलाना झालाय माझा नवरा. कुणीतरी सांगा समजून माझ्या <coughs> नवऱ्या नवऱ्याला, चार गोष्टी समजून सांगा माझ्या नवऱ्याला. कुणी माझा व्हिडिओ बघत असेल तर आमच्या इकडं सांगा माझ्या नवऱ्याला. अक्षरशः भावा बहिणींना रडायला येतंय मला, मला नको वाटायला लागलं इथं. मला घरी जायचंय माझ्या, मला माझ्या घरी जायचंय. माझा नवरा मला कसा न्यायला याय नाही, मला वैताग आला इथं, नको वाटतंय मला. कोणीतरी सांगा चार शब्द समजून माझ्या नवऱ्याला. बोर व्हायला लागले, नको नको वाटायला लागले. आणि ह्या बायाच्या कारा पारा तर नकोच वाटायला लागले बाबा इथं राहिलं. रोज उठून भांडते माझ्या बा, उठसूट तिला मीच घालते भांडायला. म्हणजे तिचं म्हणणं काय आहे माहितीये का, तिनं जे खाया घाललेल्या भाकरीच्या तुकडाचा आम्ही जाण ठेवले नाही असं तिचं म्हणणं आहे भावा बहिणी. तर कुठल्या टायमाला तिची जाण ठेवली नाही आम्ही, कुठल्या टायमाला जाण ठेवली नाही आम्ही?
ताराची अं, जास्त तार होती ती कुठं आहे?
हा आणि ती
ती सगळी तारच घेऊन ये.
डोळं लाल झालं ते माझं. मला माझ्या नवऱ्याची लय आठवण यायला लागली. यो असा कसा नवरा माझा सोडून गेलाय मला काय माहित.
चला बसली इथं मी. बायाचा कारपेर आहे माझ्या माग सारखा. काय करायचं, याड लागल्यावर झाले मला, नको वाटायला लागले.